घरामध्ये बाबा आलू शिलत होतो.
आलू सांगते का बापाले?
अगं, आपल्या छोट्या वांग्याची भाजी जमते का बाबा?
किती आलू शिलत होता?
चार होते बाबा, चार आलू शिलत होतो.
चारच काऊन शिलत होता?
अगं, दोन तुले, दोन मले.
हा, बरोबर आहे, दोघंच बाप लेकं.
मग?
मला सांग शुभ्या.
हो, हो.
तू लहान होता.
हो बाबा.
तेव्हा मीनं त्यासाठी का का नाही केलं रे?
बाबा, उन्हातल्या सावलीत नेलास बाबा.
हा. उन्हातल्या सावलीत नेलं.
आपल्या हातचा घास चारलास बाबा.
आपल्या हातचा घास चारला.
मायासाठी तू आपले टोंगरे फोडलास बाबा.
टोंगरे?
हो.
कायचे फोडले बे?
मी लहानसा होतो.
हा.
तेव्हा मागं हारला.
बरोबर आहे, तेव्हा टोंगरे फुटले, बरोबर आहे. अजून शुभ्या, मी ना त्यासाठी का का नाही केलं रे?
हा. बाबा.
हा.
तू ना आपल्या पण दुधू पाजलं बाबा.
कुठं दूध फुटलं?
अगं, एवढीशी आणलं होतास आणि मी चुचुक चुचुक पेत नाही बाबा.
अच्छा, बोनसी ना?
हो बाबा.
तर मले सांग.
हो.
गाय केवढी होती?
गाय बाबा, गाय बाबा एवढी होती.
त्या पाटील भेटते का एवढं? कुठून पाहिली गाय? लढू नको, लढू नको. मला सांग शुभ्या.
हो बाबा.
आता ती 12वी झाली.
हो बाबा.
आता तुले समोर शिकायचं काय?
बाबा.
हा.
माया बापाचे जीवन पूर्ण काबाड कष्टामध्ये गेलं बाबा.
बरोबर.
पण मला असं वाटतं बाबा, का आता मला आता बाबा इंजिनिअरिंग करायचं बाबा.
हा. इंजिनिअरिंग करायची आहे?
हो का?
आना इंजिनिअरिंग करून तुले का करायचं आहे?
तुया पुरा झेंडा फडकवायचा बाबा.
कुठं? बर, मले सांग.
हो बाबा.
इंजिनिअरिंग करायला पैसे लागते किती?
पैसे जास्त लागणार नाही, कमीत कमी, कमीत कमी बाबा 3 लाख रुपये लागतील.
हा. अबे, तू का अंबानीची औलाद होय का?
काहून?
कमीत कमी 3 लाख रुपये लागतील म्हणते.
बाबा.
हा.
वावर विक.
हा.
ना तर गहाण ठेव.
हा.
पण मला शिकव बाबा.
बापरे, आणि शिकून का करू?
तुया पुरा झेंडा फडकावून देतो.
काळजी करू नको.
हो.
तू ज्या कॉलेजमध्ये, त्या कधी पहिला नंबर आला, तर मग पैसे लागणार नाही.
हो. हो. हो बाबा.
तोपर्यंत मी आपली सोय लावून ठेवतो.
हो.
एकच एक वावर आहे.
हो बाबा.
तू लवकर बॅग घेऊन ये. चला, माझा मुलगा आहे. प्रत्येक वडिलांची इच्छा राहते की त्याच्या बापानं, त्याच्या मुलानं त्याचं नाव रोशन केलं पाहिजे. आणि म्हणून शुभ्या, ये मा लवकर. काय म्हणतो, जरा लक्ष असू दे. अरे पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है ये कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
ए पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
ताली मारा.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.
बाबा.
हा.
जाते वेळेस मला पाय लागू दे बाबा.
पाय संस्कार नाही भुलत पोट्ट आपलं वाले. हा, गुड, शाबास. हा.
बाबा.
हा.
दे पैसे.
कायचे?
पाय लागलो ना बाबा.
हे भीक मागायचे संस्कार शिकला का?
नाही का बापा, लोक मग कोणाला मागणार बाबा?
आणि लक्षात ठेव, पैसे घे.
हो बाबा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
हो.
इंजिनिअरिंग करून तुले का करायचं आहे?
तुझ्या पुरा झेंडा फडकवायचा बाबा.
बाय.
बाय बाबा, bye.
Bye.
Good night.
Good night.
Love you बाबा.
चल.
होय, थांब तर सही का? तुया नाही झेंडा फडकावून दिलं, मानाव सुद्धा नाही. हो, तू लपलप नको, थांब तर सही. होय मा, आठव्या वर्गापासून एका मुलीवर प्रेम आहे. तिचा झेंडा लोक फडकवून का याचा का बीकर आहे का आता? पण त्याला भेटायला गेलं पाहिजे. अरे मिलते मिलते हसी वादियों ने, अरे मिलते मिलते हसी वादियों ने, दिल खो गया तो क्या करेंगे, मिलते मिलते हसी वादियों.